आज दिनांक 21 मार्च, वार गुरुवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यांच्या जिल्ह्याचा पीक विमा यादीमध्ये समावेश आहे का नाही संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी येत आहे कापूस दरासंदर्भात. कापसाला मानवत या ठिकाणी जे आहे ते आपल्याला 7,850 रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. जर आपण पाहायला गेलं तर मागील दिवसापूर्वी 7,900 रुपयांपर्यंत कापसाचे दर मानवत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु आज काहीशी आपल्याला घट पाहायला मिळालेली आहे. तसेच जर अकोट या ठिकाणी जर आपण पाहायला गेलं तर अकोट या ठिकाणी 8,200 ते 8,250 रुपयांपर्यंत आपल्याला कापसाला दर मिळतानाच पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये गारपीट, गहू, मका, मिरचीसह भात पिकांचे मोठं नुकसान. त्यातली त्यात विदर्भ मराठवाड्यात जास्त जोर. वातावरण बदल, मिरची पिकालाही बसला चांगल्या प्रमाणातच फटका. राज्यात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. हवामान विभागाने विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यासह देशात पुढील 2 दिवस पावसाची शक्यता कायम आहे. राज्यात गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. पुढील 48 तासात पावसाची शक्यता कायम असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. तसेच पाहायला गेलं तर वादळी वाऱ्यासह गारपीट पिकांनी मोठं नुकसान झाल्याचं देखील राज्यात पाहायला मिळत आहे. सर्वाधिक फटका जर आपण पाहायला गेलं तर गहू, मका, काही ठिकाणी ज्वारी काढून ठेवलेली आहे. ज्वारी, मिरचीसह भात पिकाचं देखील यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यातली त्यात सर्वात जास्त फटका मिरची या पिकाला बसलेला आहे. सोयाबीन चोरी प्रकरणी एकास झाली अटक. जाफराबाद तालुक्यातील तोडोळी येथील रामेश्वर बाबूराव पुंगळे यांच्या शेतातून अज्ञात चोरट्याने 15 क्विंटल सोयाबीन एकूण 25 कट्टे दिनांक 25 रोजी रात्री चोरून नेल्याची तक्रार टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेली होती. तसेच आता त्या अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. टेंभुर्णी येथे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक RG Deshmukh यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून घटनास्थळावरून मिळालेल्या पुरावे तसेच आधुनिक तंत्रज्ञान व तांत्रिक पद्धतीने गुन्ह्याचा तपास करून गुप्त बातमीमार्फत ज्याती भोकरदन तालुक्यातील लोणवाळ येथील संशयित विनोद विठ्ठल काळे यास ताब्यात घेतलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सदरील गुन्ह्यातील एक आरोपीला अटक केली असून या टोळीतील बळीराम रावसाहेब फुके या म्होरक्या फरार आहे. बळीराम फुके व इतरांवर हसनाबाद पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. यांच्याकडून अनेक गुन्हे उघड होण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पीक विम्याबाबत एक मोठी बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. जर पाहायला गेलंच तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केलेले आहे. तसेच सुमारे 1.41 लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. जर आता पाहायला गेलंच तर यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सरकारने नैसर्गिक आपत्ती म्हणून देखील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना देखील मदत देण्याचं तर ठरवलेलंच आहे. तर आता पाहायला गेलं तर सर्व क्षेत्रांमधील पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे एकूण नुकसान झालेले होते. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलेला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झाले आहे त्यांनाही पीक नुकसान भरपाई मिळेल असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु अजून काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आली नाहीये अशी माहिती देखील मिळत आहे. तसेच एकूण पाहायला गेलं तर पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे भात पीक पूर्णपणे वाहून गेले होते, त्यामुळे नुकसान झालेले होते. तर आता लवकरच नुकसान भरपाई मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. राज्यामध्ये सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम. जर पाहायला गेलं तर शेतीमाल बाजारात आजही चढ उतार दिसून आलेले आहेत. याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण जे आहे ते शेत मार्केट बुलेटिनमधून एक छोटीशी अपडेट पाहत आहोत. जर पाहायलाच गेलं तर सोयाबीन आणि सोया तेलाच्या वायद्यांमधील चढ उतार कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. आज दुपारपर्यंत जर पाहायलाच गेलं तर $11.88 प्रति बेलेसवर होते, तर सोयाबीन $333 प्रति टनावर होते. तर देशातील बाजारात ही प्रक्रिया प्लांट्सचे भाव काही प्रमाणात कमी झालेले होते, पण बाजार समित्यामध्ये भाव पातळी दबावतच असून 4300 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होती. दर बाजारात आवक टिकून आहे. पुढीलचे काही दिवस आठवडे तरी सोयाबीनच्या भावात असेच चढ उतार राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी जे आहे ते व्यक्त केलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3.25 कोटींची मदत. जर आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी तर नुकसान झालेलं आहे. तसेच आपण पाहायला गेलं तर वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान भरपाई झालेले होते. त्यांचे नुकसान भरपाई पोटी 3 कोटी 22 लक्ष रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करून करण्यात येत असून सर्वांचे खाते KYC करून घ्यावे असे आवाहन जे आहे ती तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी केलेले आहे. जर एकंदरीत पाहायला गेलंच तर दिनांक 28/2023 रोजी बहुतांश तालुक्यातील बेट भागासह पश्चिम भागात प्रचंड वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली होती. गारपिटीची तीव्रता खूप असल्याने जे आहे ते भाजीपाला तसेच इतर पिकांचे नुकसान झालेले होते. तर आता तोंडाशी आलेला घास गेल्याने शेतकरी वर्ग हतबल झालेला होता. आता त्याचकरिता यामध्ये टाकळी हाजी, साबळेवाडी, माळकवाडी, कवडे एमाई, मुजळवाडी, खैरेनगर तसेच पुढील जिल्हे आपण तालुके जर पाहायला गेलं, गावे पाहायला गेलं तर संविंदने, पाबळ, केंदूर, फाकटे, काठापूर, इचकेवाडी, कानपूर, मेसाई, वागडे या परिसरातील शेतकऱ्यांच्या भाजीपाला व फळझाडाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्यामुळे आता येथील शेतकऱ्यांना मदत देण्याचं जे आहे ते ठरवण्यात आलेले आहे. कापसाबाबत एक छोटीशी अपडेट. कापूस उत्पादनाचा अंदाज 15 लाख गाठींनी वाढला, भाव पातळी मात्र कायम राहण्याची शक्यता. देशातील कापूस उत्पादन 294 लाख गाठी नाही तर 309 लाख गाठी झाल्याचं CAIने म्हटलेलं आहे. पण उत्पादनाचा अंदाज जेवढा वाढवला तेवढाच अंदाज वापर आणि निर्यातीचा वाढवला गेलेला आहे. तसेच एकंदरीत पाहायला गेलं तर कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात CAIने पुन्हा एकदा घोळ घातलेला आहे. CAIने आज एक अहवाल प्रसिद्ध केलेला असून या अहवालात देशातील कापूस उत्पादन 294 लाख गाठी नाही तर 309 लाख गाठी झाल्याचं CAIने म्हटलेलं आहे. पण उत्पादनाचा अंदाज जेवढा वाढवला तेवढाच अंदाज वापर आणि निर्यातीचा वाढवला, त्यामुळे बाजारातील समीकरण कायम राहू शकते. तसेच पुढच्या 2 आठवड्यात कापसाचा भाव 7,000 ते 700 म्हणजे 7,700 ते 8,000च्या पातळीभोवती राहू शकतो. तर मे महिन्यापर्यंत भावात आणखीन 5% वाढ अपेक्षित आहे असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. कांद्याच्या दरासंदर्भात एक छोटीशी अपडेट व तसेच कांदा उत्पादकांचे नुकसान 3,100 कोटींवर. तर एक छोटीशी अपडेट आहे. जर पाहायला गेलं तर देशातील सत्ताधाऱ्यांनी कांदा हे राजकीय पीक झालेले आहे. ग्राहकांची ओरड झाली की सरकारने अधिकाराचा वापर करून हस्तक्षेप करायचा असं यापूर्वी घडलेले आहे. एकंदरीत आता केंद्र सरकारने कांद्यावर 8 डिसेंबर पासून थेट निर्यात बंदी लादलेली आहे. केंद्राने ग्राहकांचे हित यातून साधले, मात्र गेल्या 96 दिवसात बुधवारपर्यंत कांदा उत्पादकांचे 3,161 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आलेले आहे. त्यातली त्यात देशातील सत्ताधाऱ्यांनी कांदा हे राजकीय पीक झाले आहे, ग्राहकांची ओरड झालेली आहे असं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र यंदा ग्राहकांची कुठलीही ओरड नसताना फक्त लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून देशांतर्गत कांदा उपलब्धता व दर नियंत्रणासाठी कांदा निर्यात बंदी लादण्यात आली असे काहींचे म्हणणे आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा आहे की कांद्याला लवकरात लवकर चांगला दर मिळावा, जेणेकरून की त्यांना थोडाफार आता इथून पुढे तरी फायदा होईल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक देखील बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव काय आहे ते एकदा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. त्याबाबत पीक विम्याबाबत काही अपडेट असेल त्या जिल्ह्याची आपण लवकरच कळू. व शेतकरी मित्रांनो, फायनान्शियल एक अपडेट पाहायला गेलं शेअर मार्केट स्टॉक मार्केटबाबत तर तीव्र विक्रीचा मारा, सेन्सेक्सची 736 अंकांनी गटांगळी, अशा प्रकारची आपल्याला स्थिती सध्या पाहायला मिळत आहे. रोजची रोज फायनान्शियल अपडेट असू.